आज एम फुकटो संलग्नित स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ व कॉलेज टीचर्स असोसिएशन स्वामुक्ता नांदेड संघटनेचा प्राध्यापकांच्या प्रलंबित मागण्याबाबत आंदोलनाची दिशा निश्चित करण्यासाठी नांदेड जिल्हा मेळावा पीपल्स कॉलेज नांदेड येथे संपन्न झाला. केंद्र व राज्य सरकारकडे प्राध्यापकांच्या अनेक प्रलंबित मागण्या आहेत. याकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी या जिल्हा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्याचे अध्यक्ष म्हणून नांदेड जिल्हा स्वामुक्ता अध्यक्ष डॉक्टर गौतम दुथडे, प्रमुख उपस्थितीत संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष डॉक्टर सूर्यकांत चोकदंड, उपाध्यक्ष डॉक्टर डी एन मोरे, सचिव डॉक्टर विजय भोपाळे, कोषाध्यक्ष डॉक्टर दिलीप पाईकराव, महिला प्रतिनिधी डॉक्टर करुणा पतंगे, सायन्स महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य व विद्यापीठ अकॅडमिक अधिसभा सदस्य डॉक्टर एल पी शिंदे, नांदेड जिल्हा सचिव डॉक्टर रामचंद्र भिसे यांची उपस्थिती होती. मेळाव्याबाबतची भूमिका आणि प्रलंबित मागण्याबाबत प्राध्यापकांनी करावयाचे आंदोलन याबाबत स्वामुक्ता संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित प्राध्यापकांना मार्गदर्शन केले. यावेळी नांदेड जिल्ह्यातील विविध महाविद्यालयाचे स्वामुक्ता स्थानिक शाखेचे पदाधिकारी व स्वामुक्ताचे सदस्य प्राध्यापकांनी लक्षणीय उपस्थिती होती. या मेळाव्याचे सूत्रसंचालन डॉक्टर रामचंद्र भिसे, डॉक्टर तुकाराम बोकारे यांनी केले.
सरांनी सांगितलेलं आहे की प्राध्यापक महासंघ जो आंदोलन पुकारलेलं आहे शासनाच्या विरोधात, जे काही ते मनानेच आपले घरगुती बदल करत आहेत, त्याविरोधात आपण सोळा ऑगस्टला स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड इथे मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. चारही जिल्ह्याचे स्वामी रामानंद तीर्थ मराठा अंतर्गत जे जिल्हे येतील त्या परभणी, नांदेड, हिंगोली आणि लातूर. तर एम फुकटेने जे काही आंदोलन पुकारलेलं आहे त्याच्या काही प्रमुख मागण्या आहेत त्या मी तुमच्यासमोर सांगतो. त्यामधली आंदोलनाची प्रमुख आणि पहिली मागणी आहे की विद्यापीठ अनुदान आयोगाच्या दिनांक अठरा जुलै दोन हजार अठरा रोजीच्या अधिसूचनेची जशास तशी अंमलबजावणी करावी. दुसरी, पी एच डी व एम फिल करता देय असलेल्या प्रोत्साहनपण वेतनवाढी पूर्ववत चालू ठेवणे किंवा करणे. सेवांतर्गत प्रगती योजनेअंतर्गत सहयोगी प्राध्यापक पदावरील पदोन्नतीचे लाभ मुलाखत दिनांकाऐवजी पात्रता दिनांकापासून देण्यात यावेत.
चौथी मागणी आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार एम फिल धारक प्राध्यापकांना पदोन्नतीचा लाभ तात्काळ देऊन त्यांचा छळ थांबवावा. कारण सर्वोच्च न्यायालयानं दे देशमुख यांच्या बाबतीत निर्णय दिलेला आहे, तरीही गव्हर्नमेंट आपली मनमानी जी चालू केलेली आहे. एम फिलचे जे प्राध्यापक एम फिलवर जे लागलेले दोन हजार सहा पूर्वी आणि सहा नंतर ते नऊ जुलै दोन हजार अकरापर्यंत जे प्राध्यापक आहेत त्यांचा छळ या गव्हर्नमेंटनं मांडलेला आहे. त्यांना आर्थिक मानसिक त्रास या गव्हर्नमेंटकडून दिला जात आहे. त्या अनुषंगाने त्यानंतर एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर सेवेत आलेल्या सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, ही प्रमुख मागणी आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार पूर्णवेळ प्राध्यापकांची रिक्त पदे तात्काळ भरण्यात यावीत. कारण यू जी सीनं सांगितलेलं आहे की नव्वद टक्के तुम्ही पूर्णवेळ प्राध्यापक भरा आणि दहा टक्के contract basic. Contract base C S B ही फक्त महाराष्ट्रामध्ये आहे क्लॉक आवर बेसिसवर. कॉन्ट्रॅक्ट बेस हे सगळे अदर स्टेटमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेस आहे आणि जवळपास महाराष्ट्रामध्ये सतरा हजारच्या जवळपास जागा ह्या रिक्त आहेत, व्हॅकन्स आहेत, तरी गव्हर्नमेंटने या यावर सुद्धा तातडीने निर्णय घ्यावा, ही एक मागणी संघटनेकडून करण्यात येत आहे. त्यानंतर महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ कायदा दोन हजार सोळा यास अनुसरून एकरूप परिनियमता लागू करण्याबाबत यामध्ये प्राध्यापकांची अनेक समस्या आहेत. ते जर हा एकरूप नियम जर लागू झाला तर या समस्या मिळतील. रजेचा प्रश्न आहे, अशा अनेक विविध समस्या आहेत. आणि यामुळे आम्ही आंदोलनाचा जो कार्यक्रम आहे, जो टप्पे आहेत की सध्या जे टप्पा चालू आहे आमचा की जे लोकप्रतिनिधी आहेत, मंत्री, आमदार, मंत्री, खासदार यांना भेटून निवेदन देणे. त्यानंतर विद्यापीठ पत्रकार परिषद घेऊन आंदोलनामागील तुमची जी असे आज आम्ही जी प पत्रकार परिषद भरवलेली आहे, घेतलेली आहे, त्या अनुषंगाने आम्ही आमचं म्हणणं तुमच्यासमोर मांडणार आहे. त्यानंतर जिल्हानिहाय प्राध्यापकांचे मेळावे जे आम्ही आज घेतलेला आहे, या अगोदर आम्ही उदगीर येथे घेतलेला आहे, यानंतर आज नांदेड येथे, यानंतर चार तारखेला लातूर येथे आणि अकरा ऑगस्टला हिंगोली आणि परभणी येथे आम्ही मेळावे आयोजित केलेले आहेत. आणि सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विद्यापीठावर म्हणजे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दुसऱ्या दिवशी आम्ही भव्य या शासनाच्या विरोधात, या चुकीच्या निर्णयाच्या विरोधात आम्ही संघटनेतर्फे, स्वामुक्ता संघटनेतर्फे महाराष्ट्रातल्या दहाही विद्यापीठामध्ये मोर्चा काढणार आहोत.
स्वामुक्ता आयोजित नांदेड जिल्हा मेळावा आज संपन्न होत आहे. या प्रसंगी आपण काय सांगू?
महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाने आंदोलनाचा दुसरा टप्पा सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन होत आहे, केवळ विद्या आपल्या नांदेड विद्यापीठापुरतंच मर्यादित नाही आहे. आणि महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन होतं आहे तर एक संघ आमचे एकमुखी मागण्या आहेत आणि जो काही आणि आम आंदोलन विशेषांक या ठिकाणी छापलेला आहे आणि शासन दरबारी मांडलेला आहे, आमच्या काय मागण्या आहेत त्यामध्ये आम्ही विशेष आमचा आंदोलनाचा असा आहे की उच्च शिक्षण विभागातील अधिकाऱ्याकडून भारतीय संविधानातील तरतुदीमध्ये घरगुती पद्धतीने बदल करून सुरू असलेल्या मनमानी कारभाराच्या विरोधात महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाने पुकारलेला आंदोलनाचा हा विशेषांक आहे. आपल्याला माहिती आहे की यू जी सीची स्थापना एकोणीसशे छप्पन साली झाली. घटनेच्या अंतर्भूत आणि प्रत्येक राज्याला यू जी सी रेग्युलेशन हे बंधनकारक असतात. त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हायर एज्युकेशनमध्ये, उच्च शिक्षणामध्ये त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल करून, मोडतोड करून मनमानी पद्धतीने हे अधिकारी या ठिकाणी राबवत आहेत. त्यामुळे या हायर एज्युकेशनचा, उच्च शिक्षणाचा खेळ खंडोबा झालेला आहे. त्यामुळे प्राध्यापकांचे प्रश्न वरचेवर जटिल होत चाललेले आहेत आणि त्या विरोधामध्ये हा आम्ही एल्गार महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाच्या नेतृत्वाखाली करत आहोत. आम्ही विस्तृतपणे आपल्याला मागण्याचं निवेदन देऊच या ठिकाणी.
ठिकाणी स्वामुक्टा नांदेड जिल्हा कार्यकारिणीचा मेळावा संपन्न झालेला आहे. यामध्ये प्राध्यापकांच्या जे काही अनेक वर्षांपासूनच्या प्रलंबित मागण्या आहेत त्यावरती चर्चा झाली, मंथन झालं आणि ह्या मागण्या प्रलंबित ठेवण्यासाठी शासनाची उदासीनता कशी कारणीभूत आहे, त्याचबरोबर शासनामध्ये बसलेले जे काही अधिकारी आहेत हे कशा पद्धतीनं अडेल तट्टूपणाची भूमिका घेत आहेत आणि बऱ्याच ठिकाणी जे काही निकष आहेत त्या निकषामध्ये नियमामध्ये बसणारे प्रकरणं त्याचे दोन वेगवेगळे ग्रुप करून त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे निकष लावून काहींना त्याचे फायदे देणं आणि काहींना त्या फायद्यापासून वंचित ठेवणं हे हेतुपुरस्परपणे अधिकारी वर्ग हे काम करत आहे. अशा पद्धतीच्या कार्यपद्धतीच्या विरोधामध्ये प्राध्यापकांच्या विविध मागण्यांच्यासाठी, न्याय हक्कासाठी हे आजचा आमचा मेळावा आणि पुढील आंदोलन हे या ठिकाणी होत आहे आणि ते पुढील काळामध्ये हे आंदोलन तीव्र केल्या जाईल. सोळा ऑगस्टला विद्यापीठावर मोर्चा, मोर्चाच्या नंतरही आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर बेमुदत काम बंद काम बंद आंदोलन अशा पद्धतीची भूमिका आमच्या संघटनेची राहिलेली आहे.
सात जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र प्राध्यापक महासंघानं उच्च शिक्षण विभागातील मनमानी पद्धतीनं काम करणाऱ्या अधिकाऱ्याच्या विरुद्ध महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाचं हे आंदोलन आहे. आज जो जिल्हा मेळावा झाला या जिल्हा मेळाव्यात ला नांदेड जिल्ह्यातील सर्व प्राध्यापक उपस्थित होते आणि या मेळाव्यात या आंदोलनाच्या विषयीची एकूण महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाची भूमिका ही मांडण्यात आली आणि त्या अनुषंगानं अठरा जुलै दोन हजार अठराचं विद्यापीठ अनुदान आयोगाचं रेग्युलेशन एकदा भारताच्या गॅझेटमध्ये प्रकाशित झाल्याच्या नंतर घटक राज्याच्या सरकारांना ते बंधनकारक असतं, परंतु महाराष्ट्र शासन त्या यू जी सीच्या रेग्युलेशनमध्ये मोडतोड करून घरगुती पद्धतीने त्यामध्ये बदल करून त्याची अंमलबजावणी करत आहे. याच्या विरोधामध्ये हे आमचं आंदोलन आहे.
एम फिलच्या संदर्भामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिल्यानंतरही महाराष्ट्रातल्या तमाम प्राध्यापकांचं कॅशचे त्यांना बेनिफिट दिले जात नाहीयेत. हेतू परस्परपणे ते थांबविण्यामध्ये उच्च शिक्षण विभागातील अधिकारी काम करतायत, त्याच्या विरोधामध्ये हे आमचं आंदोलन आहे. विद्यापीठ अनुदान आयोगानं माननीय उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाने वारंवार निर्देश दिल्याच्या नंतरही महाराष्ट्रामधलं सरकार हे शिक्षकांची भरती करत नाहीये. खरं तर एके बाजूला हे शंभर टक्के जागा भरल्या गेल्या पाहिजेत, ही भरती करणं ही अत्यावश्यक असताना, गुणवत्ता वाढीच्यासाठी ते महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं असताना विद्यापीठ अनुदान आयोगानं सात सात वेळेस सांगितल्यानंतरही महाराष्ट्र शासन त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्याच्यासाठी हे आमचं आंदोलन आहे.